आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूजमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं महावितरणाच्या सक्तीच्या भारनियमनाविरोधात आंदोलन. शेती वाहिनीवरील घरगुती कनेक्शनवर केले जाणाऱ्या सक्तीच्या भारनियमन विरोधात खटाव तालुक्यात गेले पंधरा दिवस लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात होती. दोन ते तीन वेळा अधिकाऱ्यांना समजावून सांगून सुद्धा भारनियमन बंद झालं नव्हतं. त्यामुळे आज आक्रमक होत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय महावितरणाच्या कार्यालयावर हल्लाबोल केलाय. यावेळी कार्यकारी अभियंता श्री म्हस्के यांना धारेवर धरत कार्यकर्त्यांनी कृषी वाहिनीवरील घरगुती कनेक्शनचं सक्तीचं भारनियमन कधी बंद करणार तेवढे सांगा असं म्हणत गोंधळ घातलाय. आणि आता स्वाभिमानी शेतकरी संघटना महावितरण कंपनी कार्यालयांना टाळे ठोकण्यात येतील असा इशारा देण्यात आलाय. यावेळी कार्यकारी अभियंता श्री म्हस्के यांनी राज्यात एक हजार मेगावॅटचा तुटवडा आहे, त्यामुळे सक्तीच्या भारनियमनाला सामोरं जावं लागतंय. तुमच्या भावना तातडीनं वरिष्ठ कार्यालयाला कळवून सक्तीचं भारनियमन बंद करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश युवा सरचिटणीस सूर्यभान जाधव, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घागरे, वडूज शहर प्रमुख महेश गोडसे, तालुका पक्षाध्यक्ष वैभव पाटील, कोर कमिटी सदस्य संतोष बागल, सोशल मीडिया प्रमुख अमोल मोरे, विजय देवकर, अजय पाटील यांच्यासह विविध गावचे स्वाभिमानी पदाधिकारी व महिला शेतकरी उपस्थित होते.
आमच्या वस्तीवर लाईट नसती, लाईटचा प्रॉब्लेम आहे. सणवार असला की अजिबात लाईट टिकत नाही. आमच्याकडे पाहुण्यांनी येणं जाणं बंद केलंय. कुठलाही सण असू द्या, काही जरी करायचं असलं तर आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जावं लागतंय, गावठाणला जावं लागतंय मसाला हे करायला. आणि पाहुणे आले म्हणलं तर लाईट नाही, फॅन लावायचा काय करायचं म्हणलं तर लाईट नसते. त्यामुळे पाहुण्यांनी येणं जाणं बंद केले. आम्ही मळ्यात राहत असल्यामुळे आम्हाला लाईटची फार गरज आहे.
तार काढली, म्हैशीला वैरण टाकताना संध्याकाळी विंचू चावला. घरी आलं की लाईट गेलेलीच आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळेस लाईट गेलेलीच आहे. म्हणून आज साप विंचू चावला, उद्या साप चावला, रात्रीच्या अंधारात काय दिसणार आहे आम्हाला? लाईट ऐन वेळेला लोड शेडिंगला पण जाते ना, ऐन वेळेला संध्याकाळी घरी आलं की लाईट जाते, ती रात्रभर लाईटच नसते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.